वर्षभरापासून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल असा ध्यास घेतलेले राहुल मेटांगे आणि त्यांची पत्नी सरपंच सौ प्रियंका थोटांगे यांनी आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना आणि त्याची अंमलबजावणी करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. काल पळशी झाशी या गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत गावातील बचत गट, महिला मंडळ आणि गावातील सर्वांगीण नागरिक यांचा समावेश असणारा एक भला मोठा कार्यक्रम राहुल मेटांगे आणि प्रियंका मेटांगे अर्थात ग्रामपंचायत पळशी झाशीने ठेवला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांना बोलवण्यात आलं होतं. गावातील असलेल्या सर्व महिला बचत गटांनी या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतला. असलेल्या सर्व बचत गटांनी आपापल्या परीने आपापल्या बचत गटाची उत्पादने आणि त्या उत्पादनातील स्टॉल हे या ठिकाणी वैशिष्ट्य होतं. सुरुवातीलाच आल्या आल्या आमदार महोदयांनी या संपूर्ण बचत गटांच्या स्टॉलची आस्थेनं विचारणूक आणि पाहणी केली आणि दिवाळीपूर्व या बचत गटांनी विविध सामान जे तयार केलेलं आहे, फराळाचं सामान तयार केले, त्याचाही आस्वाद आमदार महोदयांनी यावेळेस घेतला. एकंदरीत पळशी झाशी या गावामध्ये काल एक वेगळी प्रदर्शनी भरल्याचं भास होत होता. स्थानिक शिवशंकर महाराज मंदिर परिसरात आयोजित या कार्यक्रमाला गावातील ग्रामपंचायतीच्या संपूर्ण सदस्यासह ग्रामविकास अधिकारी, तलाठी आणि गाव स्तरावरचे सर्व अधिकारी आणि महिला मंडळ आणि महिला बचत गटाच्या सर्व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक बचत गटांनी आपली सुंदर अशी उत्पादने या प्रदर्शनीमध्ये मांडली होती आणि त्याची विक्रीसुद्धा यावेळेस करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अनेकांनी या प्रदर्शनीचा लाभ घेतला. सुरुवातीला मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंचांचा सत्कार करण्यात आला. या शानदार कार्यक्रमाचं संचलन आणि प्रास्ताविक सरपंच पती अर्थात राहुल मेटांगे यांनी केलं.
गावाचा विकास आपल्या गावाबद्दल आस्था, प्रेम आणि माझं गाव नेहमी पुढे नेणार ही भावना निर्माण करणारा हा कार्यक्रम किंवा या प्रकारचे अभियान आहे, यामध्ये बक्षीस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण बक्षिसांसाठी आपल्याला काम करायचं नाहीये.
त्यानंतर आमदारांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तर आपण जे काम करणार आहात आणि चालू केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून गावामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार व्हावं, गावामध्ये एकोपा राहावा आणि गावाचा विकास व्हावा.
नम्र विनंती करतो.
बाहेरून कुणी एकटा करणार किंवा कोणाच्या भरोशावर विकास होणार नाही. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात त्या गावातल्या लोकांनी स्वतः त्यामध्ये लक्ष देऊन विविध प्रकारच्या योजना गाव पुढे जात नाही आणि लोकप्रतिनिधी सुद्धा तेवढं लक्ष देत नाही. जे गाव चांगलं असेल, तिथले लोक चांगले एकत्रितपणे काम करत असतील तर ते गाव लोकप्रतिनिधीची सुद्धा गरज पडत नाही. त्यामुळे गावातला हा आणि आमचे राहुल सांगितलं ना काही, हे बघा, गाव तेव्हाच पुढे जाईल त्या गावातला जातीवाद हा नसेल ते गाव पुढे जाणार, आणि जिथं जातीवाद असेल ते गाव कितीही तुम्ही प्रयत्न केले आणि तुम्ही सर्वसामान्य जे गरीब लोक आहेत त्यांना केंद्रबिंदू ठेवून आपल्या गावाचा विकास करायचा. त्यामुळे गरीब राहिले बाजूले, हा माझ्या जवळचा, तो माझ्या याचा, तो त्याचा, हे करून करून ते गाव खराब होतं. आणि म्हणून गाव चांगलं झालं पाहिजे. ह्याही या समृद्धी अभियान जे चालू आहे त्याचा उद्देश हा सुद्धा महत्वाचा आहे. आणि मग या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र आला, या बचत गटांचे मेळावा आहे, त्याचं साहित्य पाहिलं, त्यांचं वेगवेगळ्या त्यांनी वस्तू बनवलेल्या आहेत, काही खाद्याच्याही चांगल्या वस्तू बनवलेल्या आहेत. आणि मला वाटतं की या माध्यमातून गावातलं अर्थकारण, जे मी पंधरा वर्षापासून बोलतो की गावातलं अर्थकारण हे गावातच राहलं पाहिजे. आता छोट्या गोष्टी आहेत, मिरची पावडर आमच्या भगिनींनी बनवलेली आहे, हळदीची पावडर बनवलेली आहे, चटणी बनवलेली आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या गावातल्या करोडा हे ते सगळं बनवलं ना, तर ह्या आपण बाहेरून विकत घ्यायच्या. आपल्या किराणा स्टोअरमध्ये पळशी झाशीच्या मिरची पावडर ही बाहेरची ब्रँडेड आणण्यापेक्षा आपल्या गावातल्या भगिनींनी, महिला बचत गटांनी निर्माण केलेली मिरची पावडर आपण विकायला ठेवली पाहिजे किराणा दुकानात. आणि आपणही गावकऱ्यांनी हाच प्रयत्न करा, हळदी असेल, मिरची, जे गावात पदार्थ बनलेले आहेत की ते गावात बनवू शकतात ते आपल्या माणसाकडूनच आपण खरेदी केली पाहिजे. नाही तर मग कोणत्या कंपनीचं याचे त्याचे केल्यापेक्षा आपल्या गावात करता येतात आणि जे बनवता येतं ते बाहेर बनवतात, पण ते गावात बनते आहे ते आपल्या गावातल्या महिला भगिनीकडून आपण खरेदी करण्याची मानसिकता ठेवली, त्यांनाही बळ मिळेल, आपलं गावही पुढे, दोन पैसे त्यांच्या घरातही जातील. दुसऱ्या दुकानातून ते आणल्यापेक्षा, बाहेरून आणल्यापेक्षा आपल्या दुकानात. आणि मी सरपंचांना सगळ्या गावकरी मंडळाला विनंती करणार आहे की आपल्या गावामध्ये जे किराणा मंडळ चालू, किराणाचे दुकान आहे, त्या दुकानामध्ये आपल्या या महिला बचत गटांच्या वस्तू ह्या प्रकर्षाने ठेवल्या पाहिजे, ज्या रोजच्या याच्यामध्ये लागतात. आणि त्याचं घेण्याचा आग्रह हा लोकांना केल्यामुळे काय होतं की किराणा दुकानात आपले एक गोष्ट की समजा मिरची पावडर आम्ही एक पाव आपल्या भगिनींनी बनवली.
मला रेट माहित नाही आहे, कारण मी काय आम्ही बायको आणि मला काही माहिती पडत नाही काय काय काय. पण समजा एक शंभर रुपये असले त्या पाकिटात, तर ते बाहेरच्या कंपनीचे समजा शंभर रुपये असले आणि आपल्याकडे एकशे पाच रुपये आपल्या भगिनीला पडत होते, एकशे पाच मध्ये देतो, तर पाच रुपये शिल्लक गेले तरी चालतात, पण आपल्या गावातल्याच महिला बचत गटाचं साहित्य आपण खरेदी केलं पाहिजे. पाच रुपये जाऊ द्या, काय शेवटी जाणार कुठे आहे? आपल्याच घरामध्ये जाणार आहे, आपल्या तुमच्या का तुमच्या घरामध्ये जाणार आहे की पैसे, आणि तेच पैसे आपल्या गावात पुन्हा वापरायला येणार आहे. बाहेर गेलेले पैसे थोडी आपण आपल्या माय भगिनीच्या श्रमातून मेहनतीतून निर्माण होतात, त्या इथं जर खरीदल्या पाहिजे, त्याच घेतल्या पाहिजे. जे समजा आपण करत नाही ते बाहेर घेतलं तर चालेल, पण तो आपल्या श्रमाच्या बनवलेल्या वस्तू आपण इथं घेतल्या. आणि स्वदेशीचा वापर जेवढा आपण करू तेवढा आपला देश पुढे जाणार आहे. आपल्या लोकांच्या वस्तूचं उत्पादनाचं जेवढा आपण आग्रह करून विकत घेऊ तेवढा देश पुढे जाणार. आता दिवाळी येते, लहान मुलं बसले आहेत, मुली बसले आहेत, आपण सगळे बसले आहेत. दिवाळीला माहिती आहे ना, पाण्यामध्ये हे करणारे दिवे आलेले आहेत, तेलाच्या ऐवजी पाण्यामध्ये, तर ते सगळे चायनीज आहेत. काही आवश्यकता नाही ते दिवे घ्यायचे आपल्याला. आपण आपल्या भारतामध्ये आता त्या पद्धतीचे दिवे, पाण्यात चालणारे दिवे हे बनवण्याचा आपले लोक आता आपले मुलं आपले त्या पद्धतीने पुढे जात आहेत. परंतु ते आपल्या भारतात बनवलेले दिवे आपल्याकडे येतील तोपर्यंत चायनामधले बनवलेले दिवे आपण घेऊ नये.
बायको.
त्याच्यात कुरमुरे आणि हे आपलं हे टाकावं लागतं ना बताशा, तर ते कोण बनवते आपल्या गावामध्ये? आपला कुमार बांधव बनवते की नाही? मग त्यांच्या जवळ जर आपण विकत घेतलं तर त्याला मदत होणार नाही का? त्यालाही मदत होईल, होईल की नाही? आणि तो पैसा आपल्याच ठिकाणी राहील. पण ते चायनाहून आलेले ते दिवे हे ते घेत बसलो तो पैसा बाहेर बाहेरच्या देशामध्ये राहतो. त्यामुळे ही सुद्धा माझे आकाश दिवे सुद्धा चायनीज येतात चमचम करणारे, टाळला पाहिजे. आकाश दिवा सुद्धा आपला भारतीय लोकांनी किंवा आपल्या घरी सुद्धा बनवता येतो. आमच्या महिला भगिनी त्याच्यात हे आकाश दिवा बनवायला काही लागत नाही. थोडस व्हिडिओ पाहून घ्या याच्यावर, इंटरनेटवर आकाश दिवा करा, घरातल्या वस्तूंपासून आकाश दिवा बनवत आहे. पण चायनीज वस्तू आपण खरेदी करायची नंतर ते लाईटिंग येते, मला वाटतं लाईटिंग ती लपलपणारे दिवे, ते चायनीज थोडं स्वस्त भेटेल, पण ते न घेता एक रुपया शिल्लक गेला तरी चालेल, पण आपल्या भारतात बनवलेले लाईट आपण खरेदी केले पाहिजे. इथून जरी आपण दिवाळीपासून या छोट्या छोट्या गोष्टीची सुरुवात केली तर निश्चितपणे आपला जो छोटासा सहभाग आहे, आपल्याला असं वाटते की काय म्हणजे हे घेतला दिवा काय तो घेतला, एक रुपया इकडे गेला का तिकडे गेला, पण आपण ही छोटी सुरुवात हा देशाला उच्च स्थानी पोहोचवण्यासाठी मोठी सुरुवात होणार आहे. आपला छोटासा वाटा हा देशाला प्रगतीवर पोहोचवणारा वाटा होणार आहे. आणि म्हणून या पद्धतीनं आपण आता मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. आपलं गाव तेव्हा गाव म्हणजे राव करीना, जे गावाला ठरवलं, गावातलं एकत्रितपणे आपण सगळ्यांनी ठरवलं, त्या गावाला कोणीही विकासापासून दूर ठेवू शकत नाही. तो कोणताही पक्ष असो, कोणताही आमदार असो, कोणताही मंत्री असो, कोणीच काही करू शकत नाही. पण गावकऱ्यांनी ठरवलं की आम्हाला या पद्धतीनं पुढे सगळे एकत्रित. आणि म्हणून ज्या पद्धतीचं गाव चालेल, त्या पद्धतीचा चांगल्या पद्धतीचं चालल्या गावाच्या पाठीशी शंभर पैकी शंभर त्यांना सहयोग करण्याची माझी मानसिकता असते. आणि म्हणून पळशी झाशीमध्ये चांगलं वातावरण झालं पाहिजे. या दृष्टीने प्रयत्न करून आपलं गाव पुढे जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या निश्चितपणे आपण करूया. सहभाग हा अतिशय मोठा सहभाग मी पाहतोय. असा सहभाग गावाच्या विकासात, महाराष्ट्राच्या विकासात, देशाच्या विकासात आपण द्यावा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाद दातार, पळशी झाशी.